मतदान संपलंय, मात्र निकाल लांबणीवर पडलाय, काय भावना आहेत?
आता आमची भावना कशी होती की आम्ही पंधरा दिवस जी समजा आपल्या प्रत्येक वार्डामध्ये जाऊन माणसांच्या जी भेटी घेतल्यात, असं आम्हाला वाटलं होतं की आज मतदान झाल्याबरोबर उद्या रिझल्टाची उत्सुकता होती आम्हाला. पण आता जे हे पंधरा वीस दिवस जी लांबणीवर लावलेत त्याच्यात आमच्या मनामध्ये शंका कुशंका निर्माण झालेली आहे. आमच्या उमेदवाराच्याच नाही तर आमचे जे मतदार आहेत त्यांच्या सुद्धा डोक्यात शंका आहे किंवा ही आता नेमकं काय झाले.
आम्ही मतदान प्रक्रियेतच होतो तेव्हाच आम्हाला काही प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून समजलं की निकाल लांबणीवर जाणार आहे किंवा तशा बातम्या जाहीर होत आहेत आणि ते समजल्यानंतर आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला. एकतर एवढी तयारी करून आम्ही निवडणुका आणि तरुण म्हणून आम्ही आज एक लोकांसमोर नवीन पर्याय देतोय आणि तरुणांना जर उद्या निकाल आहे आहे असं ठरलेलं असताना देखील न्यायालयाने त्याच्यावर स्थगिती देऊन जर तो निकाल एकवीस तारखेला केला असेल तर ते एक राहिलेले एकोणीस दिवस त्या मतपेट्यांचं संरक्षण असेल, बाकीच्या त्या बाबतीत असणारा प्रशासनाला होणारा त्रास असेल, प्रशासकीय कर्मचाऱ्यांना होणारा त्रास असेल, ह्याची जबाबदारी आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार करता हे झालेली गोष्ट अतिशय खेददायक आहे आणि ह्याचा योग्य तो विचार करून ह्या निर शक्यतो निकाल उद्याच लावावा असा आम्हा आमची आग्रहाची विनंती.
याबाबत खरं तर उमेदवारांची आणि सगळ्यांची धाकधूक दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. निकाल उद्या लागला असता पुढच्या निवडणुकाच्या दृष्टीनं, जिल्हा परिषद पंचायत दृष्टीनं सगळं मोकळं झालं असतं, परंतु आता निकाल लांबला म्हणजे आचारसंहिताही लांबली, त्यामुळं विकास कामं असतील किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर विपरीत परिणाम होईल. एकतर ही निवडणूक निवडणूक आयोगानं एवढे दिवस लांबवायला नव्हतं पाहिजे, लगेच दोन तीन दिवसात निवडणूक घ्यायला पाहिजे होती, परंतु हा निकाल लांबल्यामुळं निश्चितच विकास कामावर आणि बाकीच्या गोष्टीवर सुद्धा परिणाम होईल आणि उमेदवाराच्या धाकधुकीवर सुद्धा म्हणजे धाकधूक त्यांची रोज दिवसेंदिवस वाढत जाईल. अठरा दिवस म्हणजे खूप दिवस आहेत उमेदवार त्यांचे सगळे समर्थक, त्यामुळं खरं तर याबाबत आता उच्च न्यायालयाचा आदेश आहे, त्याचा आपण सन्मान तर केलाच पाहिजे.